नाही तर खपलो.
पहिले या करू दे. हाँ भाई, वीडियो के प्रूफ के साथ देता वागे ये जे भाई तुझे जवला.
माझा फोन गेला, मम्मी मारेल मला.
कुठे परला, कुठे मोबाईल
म्हणजे खाली पडला नाही ना?
बघ कुठे नक्की.
अरे शपथ, मला भीती वाटते. इथे ठेवलेला तो पडला आणि इथे खाली गेला का कुठे गेला तो.
आता मी चालले मुरबादला दोन वाघ आणायला.
कणाला? हा, किती आणायचं?
वाघ आणायला दोन दोन रोजची त्याला चुंबर खावन.
का रे? रोज चिंबोरे गावशील वाघांना.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आता मी सकाळी सकाळी आम्ही सहा वाजता शूटिंगला गेलतो वाशीला. तर सकाळी सकाळीच आम्ही चिंबोरे आणले, बघा कवळ्या. आता मी चालले मुरबादला दोन वाघ आणायला.
कणाला? हा, किती आणायचं?
वाघ आणायला दोन दोन रोजची त्याला चुंबर खावन.
का रे? रोज चिंबोरे गावशील वाघांना. अरे बाबा, मग अजून?
तिथे तिथे बोलतील वा हे मस्त आपल्याला पोरे भेटले बरं की.
हा, आणि मी काय म्हणता, ते पोपट पण वाटतं काय जापतान वाटतं जंगलान.
बोल बोल. हो, ते नानाचे जातान दोन
कसं जापतान ते नानाचे विषय वाटतं हार्ड वाटतं. मग काही करा ना तो, मग तो पिंजरा त्यांच्यासाठी आणले काय नानानी?
हानू तुला
तो बाहेर पिंजरा होतो, मग गाडीने पिंजरा ते आणि ती बाटली नाही आणली त्यांना दूध पाजायला.
बेबी आणीन ना मी त्याला.
ते घेऊन रस्त्याला का रस्त्याला घेऊ का?
हा, रस्त्याला जायचे.
काही दूध मागला मग कुठून घेशील?
हा, ते आपण आपण चिंबोऱ्या बघ कसने आणल्या. दाखव एक एक असे दाखव.
मम्मी
सीधा दोन पकड सिद्ध्या. हा,
मम्मी मम्मी
बदाम बदाम तुम कचा बदाम. याच मोठ्या आहेत का दोन?
नाही तो मोठ्या अजून ते मोठ्या
हा, अशा दाखव ना. ए अग्री नीट दाखव चिंबऱ्या, उलट्या दाखव.
ते आता उलटे उलटे उलटे
हा, अशा दाखव, अशा अशा. चालेल, चावतील बिवतील काही. हा, टॉपचा काम आहे ना, टॉपचा डायरेक्ट
बंद ना. डबल एक्सल.
डबल एक्सेल आहेत. <laughs> मग काय अय,
बाबा याला भीती न वाटत.
अरे ते भीतीचं जाऊ दे, वाघांचा विषय काय ते सांग जरा आपले आई.
वाकाल दररोज मागला त्याला ऐकणार दररोज ना तुझं
त्याला नक्की दूध पाहिजे.
हा, ऐकला नाही मग?
ऐकला नाही मग त्याला
त्याला खूपच देईन पाठी जेवीन,
ना ना लगेच त्या वाघ
हा
डायरेक्ट खूपच जेवीन. वाघला कशी एक दिवशी शिवाय दिली त्या तसं इथं बी देईन त्याला.
हा हा,
येत आणला का बुकिंग करून
त्याला
पण मी काय म्हणता, वाघ भेटतील ग?
हा. आज बघू त्याला दोन चाललेले शोध चालू आहे आता.
हा,
बारवी डॅम मध्ये थांबणार आहे ना मी आता.
बारुबेन डॅमला थांबला.
बारवी डॅम हो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल मग जा मग तू. ए बाय बाय.
हा, Bye bye.
त्याला सांग माझं अक्षर तुला नीट राहशील का तुला मग तुला कल लागते बरं माझ्या.
<laughs> हा चल.
आपण बी आपल्याला चारच, बाकी तर त्यांना.
हो, चार चार.
गाईस, रुपांश भाई चालला मुरबाडला फिरायला. बघा त्याला वाघ पूजन, वाघ वाघ आणायचं आहेत, दोन वाघ. कारण की पालघरला जातानाच वाटतं विषय झालता यांचा काहीतरी गाडी वाटतं काही वाघ आणायचं.
हो, आमचा विषय झालता रे की त्याला दोन वाघ आम्ही बघितलं होतं.
हा.
तो बोलता मग आपण मुरबाडशीच घेऊ ना, बारवी डॅमशीच बोलू मग दोन. हा,
ठीक आहे ठीक आहे. तो जंगलान बघ सोडून तेव्हा येतील ना, कारण की वाघाला शिवार येते.
पहिले याला सोडायला लागेल, तेव्हा येतील ना. शिव्या देतो ना.
हा ए बघ मग तुला सोडायचं का जंगलान?
काय केलं माहितीये का, शि- पहिला शिव्या देते ना, जसं ते आले मागे का गाडी बस ना, मग पिंजऱ्यात
हा मग तो लगेच आपल्याला डिकीन टाकून आणू ना एक.
देखील आणू ना मागे येतो ना.
ठीक आहे जा मग, चल बाय बाय.
हा चला, बाय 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 कर, चल.
हा
हा चल बाय.
गाईस, तर चला आता चाललो मी शूटला. काल पण डीजे पम्याचा सॉन्ग शूट होता आणि तो शूट करून मी सकाळी सहा वाजता आलो. आणि आजचा सुद्धा शूट आहे नाईटचा, जय एकविरा जय दुर्गा माता. आणि आपले चार सॉन्ग फायनली झालेले आहेत. एक रिलीज सुद्धा झाला आहे. एक दोन दिवसामध्ये मेघराज याच्या यूट्यूब चॅनलवरती येणार. त्याच्यानंतर डी जे पम्यानंतर अख्खे डी जे आकाशच्या सुद्धा यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. आताच्या सॉन्गमध्ये आहे कोमल चव्हाण. चाललं तर कोमल चव्हाणला घेतो. एक्झॅक्ट तिचे आता मेकअप चालू आहे. भेटू आता भरपूर दिवसानंतर कोमल चव्हाण सोबत आपला एक सॉन्ग येतो. सर्व जे गाणी येतील आपले सॅमी कालन ऑफिशियलवरती तर नाही येणार, त्याच्यावरती वर्षातून एकदाच येतो. पण बघू आपण मधीन काहीतरी टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, नक्की टाकू. तर चला चौघांच्या यूट्यूब चॅनलवरती गाणी येतील. एक गाणंसुद्धा माझी एकविरा माया हा सॉन्ग रिलीज झाला. या सॉन्गला खूप सारा प्रेम भेटला. एका दिवसामध्ये वीस हजार व्ह्यूज गेलेले आहेत. Thank you so much. असाच प्रेम ठेवा तुमचा सर्वांचा. तर चला आता मी निघतो शूटला जायला. माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. रुपांचा फॅन आहे तू? रुपांचा फॅन आहे
रुपांश विचार.
रुपांश. रुपांश मुरबाडला गेले वाघ आणायला. वाघ वाघ पोपट आणायला गेले. हा हा मोबाईल ऑन केला ना.
मोबाईल ऑन केला.
तू रुपांचा फॅन आहेस ना?
हाय कर, हाय कर.
हाय.
हाय.
हा
फोन लाव त्याला बोलतो.
त्याला फोन लावू? तो झोपले गाडीमध्ये. हा गाडीमध्ये झोपले तो.
ओके, बाय करा, बाय करा आता.
हा बाय.
चला.
बघा गाईस, तर रुपांचे फॅन्स पुढे गाडी थांबवली त्यांनी आणि आलेले रुपांशला भेटायला. त्यांना वाटलं गाडीमध्ये रुपांश आहे, कारण की रुपांश गेले आज मुरबाडला. आपल्यासोबत तर दादा असतो, त्यांच्यासोबत गेले. दादांची फॅमिली मुरबाडला होती, त्यांना घ्यायसाठी गेला. आणि तिकडच्या लोकांची भरपूर इच्छा होती की रुपांशला आणा, रुपांशला आणा. तर रुपांश गेलेला. ते बघ तिकडे त्यांची गाडी व्हाईट, ते बघ बसले गाडीमध्ये. आणि चला इथे कोमल चव्हाणची वाट बघतोय गाईस. एक घंटा झाला अजून काही यायचा पत्त्या नाही. बघू आता कवा येतोय.
आ, माझा फोन
फायनली काय, आता मी लोकेशनला पोहोचल्याच्या नंतरच ब्लॉग चालू केला. कारण ब्लॉग चालू करण्याचं कारण म्हणजे कोमलला लागलेली जाम भूक.
कसं भेटते?
कारण की मला भूक लागायला पाहिजे की हिला, हिने मला तीन घंटे नाईन्टी भेटला उभा केले.
काय करू, आमचं सर्टिफिकेशन डे होता आणि त्या दादाला मीच पाहिजे होतं, मी काय करू?
तुम्ही नक्की आवरी गोरी असता का?
ए नालायक, मी काय गोरी नाही? मला कधी नॅचरल नाही बघितलं. किती खोटा बोलतो ना, म्हणजे असं व्लॉग मध्ये आहे म्हणून खोटं बोलतो.
काय काली आहेस तू, काली. तिकडे प्रोड्युसर वैतागली, रास मारील आपल्या दोघांना.
कॉमेंट मध्ये
हे स्वतः तू ही डिझाईन बिझाईन तू केलंय का?
कॉमेंट मध्ये लोकांनी सांग. हे हेच आपल्या लेडी क्राफ्टचं ताईचं आहे ना आउटफिट. ए माझा फोन.
हा ताई कोण?
स्वप्ना ताई, लेडी क्राफ्ट खारघर वाली.
स्वप्न ताई खारघरवाली. Okay okay.
हा, आणि मेकअप सोनल मेकओवर.
हा बघ बघ, स्वतःचा फायदा बघता.
मग काय? ए काढ ना माझा फोन इथे.
कुठे फोन आहे? नाही,
चला आपल्याला ठेवतील आता, बोलतील जेवूच नका तुम्ही डायरेक्टली.
कोमलचा फोन हरवलेला आहे गाईज. इथे कुठे बघ ना,
अरे पडला म्हणजे खाली पडला नाही ना?
बघ कुठे नक्की.
अरे शपथ, मला भीती वाटते. इथे ठेवलेला तो पडला आणि इथे खाली गेला का कुठे गेला? तू बोललास खाली गेला.
थांब बघू, थांब कुठेशी नाही. गाईस हिचा फोन हरवले कुठं काही माहित नाही.
दे मी ब्लॉग पकडते, तू जा शोध आधी. माझा फोन गेला, मम्मी मारेल मला.
कुठे पडला कुठे मोबाईल?
ऑय फक शिट.
यो
मला वाटलं इकडे गेला, इकडे.
मला वाटलं त्याच्या सीटाखाली घुसला का तो.
गाईज माझा फोन मिळाला, नशीब.
राहू दे, चल भेटला ना, भेटा उसको समाधान.
हा, मी कशी दिसते कॉमेंट करून.
हो गाईज कमेंट करा, हिची वावा करा. बघा ही कशी दिसते, मी कशी दिसते.
तू चमकते आता, तू चमक.
हो चला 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 चला, काही नको जाऊ.
चल आता नाही बोलणार. माझी पर्स घेऊ की नको?
पोचलो पोचलो लोकेशनला पोचलो आणि गाईज कपडे बिपडे चेंज केला.
ही माझा ब्लॉग नाही घेतला.
आज जरा काहीतरी वेगळा करायचा होता, मस्त सुरका घातले, सुरक्यावर आतमध्ये टी शर्ट न भाई बघा इथं शर्ट घातले.
घे आता ब्लॉग. नाही, मी पण पोचली आहे फायनली. सॅमी
कैसा लग रहा है रे? अच्छा लग रहा है ना? बरोबर ना? काहीतरी नवीन शूट कोणचा आहे? आकाश भाईचा. आकाश भाईचा शूट असल्या भाई तो विमानात जाते डायरेक्ट गोव्याला. गोव्याला गेल्यावर रातची रात्री विमानान यो असता म्हणा टॅप बरोबर त्याच्या हाताने त्याचा ऑफिसच्या कामावले आले.
रातच्या रात्री निवारण डायरेक्ट.
यो हिचा का चालले एकटेच भटकता हवा घालत. हाय गाईस
माझ्या व्ह्युअर्सला समजतं माझा आवाज पोचतो, बस झाला.
व्ह्युअर्स
हा. मग व्ह्युअर्सच असतो.
जिमला जायचं बंद केलं का? दोन दिवसाचं सोडलं. अरे निव्वल माहिती आहे का यांचा निव्वल ब्लॉग चालासाठी कंटेन नंतर काही ना काही जिमला जातील, दोन डंबे, हा दोन डंबेच उचलतील, दोन डंबेच उचलतील.
ए बाय बाय. तुझ्या पण उचलले ना मी.
हा पण ते दोन दिवसाचं ब्लॉग मध्ये काही ना काही
अरे जाणार आहे, पण माझी पार्टनर जी आहे तिचा ऑफिसचा टाइम चेंज झाला.
ऑफ झाली ती,
ऑफिसला जाते
हे आकाश, काय मग किती गाणी केल्या या वर्षी?
तगडे दोन केल्या तगडे केल्या.
हा दोन केल्या पण तगडे केल्या काय? लय शांत रे प्रोड्युसर. हा माझी उठू का मी? चला गाईस, आता ह्यो माझा जीव जाणार रे. मगासपासून शूट करून करून सगळी वैतागली ना जेली. आता सगळी जण जावाला. अरे बॅग घाल ना भाई, बॅग ठेव. बघा बिग बॉस मधून सूरज चव्हाण पळून आले, स्वागत आहे. गोलीगत बुक <laughs> ए बुक्की टेंगुल झापूक झुपूक कर ना.
झापूक झुपूक येतो. झापूक झुपूक कसा? झापूक झुपूक कर ना, झापूक झुपूक कर.
<laughs> कर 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 कर.
कर रे एक झापूक झुपूक.
अरे भाई एकदा एकदा एकदा
हे कर ना.
कर ना, कर ना.
मला
टीव्ही किती फोडल्यान?
त्यांनी दोन टीव्या फोडल्या,
दोन
दोन. हा
पण आज नको झालं, व्हॅल्यू नाही रे साप त्याला या कुत्र्याचं नाही.
बोलत तर नाही मी.
बघ त्याला काहीच वाटत नाही ना त्याला.
अरे काय फेकी पण नाही, लाज नाही त्याला, लाज.
हा
काय फेकी पण नाही, डायरेक्ट फायटिंग फोडत.
हा
तो बिग बॉस म्हणला तो सूरज चव्हाण आहे, तो बुकी टेंगुलवाला हो.
ए अरे बॅग ठेव ना, मस्त वाटतं सूरज चव्हाण, सेम सूरज चव्हाण वाटतंय.
सूरज चव्हाण आहे
मी नाही दात वाटते.
<laughs> एक डायलॉग मारून देता. <laughs> हा एकदा एकदा डायलॉग मार देता, मार ना.
डायलॉग मार.
गावठी भाषा आपल्याला जमत नाही,
त्याला आई बापाने वाऱ्यावर सोडलं ना.
हा गावठी कुठेची ना तो, बघ कसा पुढे गेला लागे ना सूरज चव्हाण.
गावठी भाषा आपल्याला जमत नाही.
मेहनत करतो, मग तू पण कर ना असा.
मग गेला टीव्ही वरून करू मी.
टीव्ही बरोबर नको, मर्डर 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 <laughs> तो नाही खरं.
मॅडमला प्रपोज केला यांनी.
अरे चल
ये गालोली आता अख्खे गावात तुला याच बोलतील लोका.
झापूक झुपूक कर एकदा.
ए पण आता अख्खे गावात तुला याच बोलतील, मॅडमला प्रपोज, मॅडमला प्रपोज. आई जाऊली ए घालोशील
ए थांब. ए नको रे,
घालून दे आता.
त्याला काही नाही गम नाही राहिला आपल्या.
खरं.
त्याला वाऱ्यावर सोडले, वाऱ्यावर.
ए मी काय म्हणता, अशी इज्जत घालवतो ना तुझी, कसा व्हायचा? इकडे बघ ना.
आवाज येत कानोले.
बोलत नाही आता सध्या, बोलत नाही मी.
हा अरे बोल ना भाई, आई तर मजा.
बोलल्यावर राग येतो मला. व्हिडिओ बंद कर बोलतो.
हा साडेपाच ला शूट आमचा पॅकअप झालेला आहे.
ओके.
नाही इकडं पोरांचे बघला तर डोळ्यांवर झोपा नाही, असं झोपता ना असं झोपत.
खूप झोप येते आम्हाला.
तो कॅमेरावाला असा जिंबल पकडत तसा का बस मध्ये बसले, बस मध्ये कसं झोपवत एकदा दाखव ना झोपून एकदा एकदा.
बैगन.
ए, तू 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 हा
सो गाईज, पॅकअप आहे.
कुणाल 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 लगेच. आता वाजले बारा, साडेपाच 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 साडेपाच.
पावणे पाच, साडेपाच, ओके, साडेपाच झालेला आहेत आणि फायनल आमचा पॅकअप झालेला आहे.
तर चला आता आम्ही पण आमच्या बॅगा आम्ही भरल्या ना, आता आमचं आम्ही निघताव घरा.
आता मी घरी चाललो डिरेक्टली.
बस झाला घरा ना जात
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चव्हाण
ड्रॉप ड्रॉप.
सगळा करता
गरम आहे, गरम.
ला.
पण ये ये आमच्या गळ्यानं आवऱ्या मोठ्या सोन्याच्या चैनीत या
बाय गाईज.
विजय भाऊ, विजय भाऊची.
घराण्या विजय दादाच्याच, विजय दादाच्या
या आम्ही इथेच काढतो, नाही तर खपलो.
पहिले या करू दे. हा भाई व्हिडिओ के प्रूफ के साथ देता वागे. ये जे भाई तुझे जवळ खोटा बोलला तरी मी सांगेन ना व्हिडिओ मध्ये.
ये सब कर- करता करता मैं देखा, मैंने देखा.
हा, तूने नाही देखा, तूने देखा.
मैंने भी देखा है.
ए तुम्ही बघला का रे? कॅमेरा तिथे इथे आहेत ना? हा भाई डन. हा ओके ना?
Okay done.
हा भाई ओके.
पॅकअप.
तुला काही चहा पाणी कॉफी काही नको.
काही नको, त्यांनी मला दिलंय ना आईस्क्रीम बिस्क्रीम.
चला आता मी माझ्या गाडीन जाताना बसताव, ही कवा येईल तवा येईल. ए पण आवरा काढून ठेव ना, आवरा बघून माझी गाडी तिथे रस्त्या पकडतील. एक तर सामसूम रस्ता आहे हो. हो ना रे, तुला कसं वाटतंय? लय बेकार ना?
चला ना मग तुम्ही सगळे.
ए लय बेकार ना?
मग दादा लोक काय कामाचे, तुम्ही पण
तुम्ही तर आज मला डान्सरच बनवला डायरेक्ट.
गाणं कसं वाटलं तुला? गाणं कसं?
गाणं छान आहे आणि गाणी जाम भारी आहे. नक्की सोनाली भोईर आणि परमेश माली सुद्धा आहे.
खरंच सुंदर आहे,
आणि अक्षयच्या युट्यूब चॅनलला येणार कधी येईल?
खरंच सुंदर आहे.
आकाश सॉरी, तीन तारखेला सॉन्ग पडणार आहे. अं, खूप दिवसानंतर ही तुम्हाला आमची दोघांची जोडी बघायला भेटली असेल.
येस,
एक
कोरिओग्राफर, कोरिओग्राफर शुभम कोरिओ दादा
याच्यावर नो कॉमेंट्स, याच्यावर नो कॉमेंट्स.
ही जोडी का बघायला भेटली असेल तर एक ब- विहिरी जाऊन गाणी केलं तर आम्ही
शी, काट काट.
दादा.
कपरू धावता ना बायला.
हा, आणि तो आम्ही मग एक वर्षानंतर रिलीज केला.
अरे choreographer thank you so much, चांगलं कोरिओग्राफी केलीस
खरंच खूप छान, खूप छान Steps
Thank you so much.
Shubham, आणि डान्स वगैरे मस्त बसवला.
बसवले. इझी, सॅमीला जमत नव्हतं पण मग त्यामुळे त्यांनी
माझा
तुम्ही पण
इझी
माझा.
तेवढाच भारी मला एकदम सपोर्ट केला, एकदम सगळ्यांनी एकदम भारी केला.
मध्ये स्टेप्स केले. Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you thank you. चला मॅडम बसा आपल्या गाडीत.
चला.
गाईस आता आम्ही निघतोय घरी. आणि हिला काय झालं रे? आता इकडे इकडे येतो, आता इकडे मी बाहेर निघू का? इकडे बघा प्रॉपर्टी काढून ठेवते तिची प्रॉपर्टी. चला आता निघता हिला आता सोराच्या अजून मला डोंबिवलीला. आकाश झाली का? फायनली गाईस घरा पोचलो. चला आता झोपता वाजलं साडेसात, घरा पोचायला. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता गुड नाईट बोलून फायदा बी नाही, कारण की शूटच संपला आमचा काहीतरी सहा वाजता. आणि तिकडे कोमल चव्हाणला सोडली, त्याच्यानंतर गेलो आताचे पोऱ्याचा चहाचा दुकान आहे, तिथे चहा पिला. त्याच्यानंतर हार घेतलं, हार इथे ठेवल्या. आणि आता बघू झोपली तर झोपताना तर देवपूजा करताना आपले शंकराच्या मंदिरात जाता, आपले महादेवाचं दर्शन घेता. भरपूर दिवस झाले तुम्ही ब्लॉग तो बघितला नसेल, महादेवांचा दर्शनाला गेलो नाही, तर आज काय पण करून जाईल. आणि मी यो ब्लॉग इथंच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी आणि जय कोली.